कोकण एक सुंदर, अतिसुंदर जागा, जी इतकी शांत आहे की तुम्हाला असं वाटतं की इथं स्थायिक व्हायचं, पण इतकं गरम आहे की असं वाटतं असू द्या. पण असं पण वाटतं की हां, 6 महिने तुम्ही राहू शकता, म्हणजे पावसाळा आणि हिवाळा इथं काढू शकता. उन्हाळ्यात तर शक्यच नाही आहे, खूप गरम असतं तिथं. माझी एक REQUEST आहे कोकणवाल्या लोकांशी, जे लोक स्वतःचे हॉटेल्स किंवा टपरी टाकतात, तुम्ही प्लीज प्रत्येक हॉटेलमध्ये, कुठल्याही हॉटेलमध्ये जा तुम्ही तिथल्या, तिथे तुम्हाला नुसतं वडापाव, मिसळपाव, पोहे हे तीनच ऑप्शन मिळतात. तर माझं म्हणणं आहे की प्रत्येक जागी 3-4 हॉटेल्स असतील किंवा छोटे टपरी असतील, जर प्रत्येक जागी मला वडापाव आणि मिसळपाव मिळत असेल तर मी म्हणजे कुठेही जाईल ना. त्यापेक्षा तुम्ही तुमचं काहीतरी चांगलं ठेवत जा ना, जसं की काय असतं ते घावणे, ते ठेवत जा किंवा सोलकढी ठेवत जा. इतकं गरम असतं, इतकं गरम होतं तिथं, तरी लोकं चहाच विकत आहेत. आणि ऑब्व्हियसली मला असं वाटतं की कोकणच्या डाएटमध्ये दूध हा प्रकारच नाही आहे. तर तिकडचे लोक जास्त दूध किंवा ताक किंवा दही, लस्सी हे काही घेत नाहीत. पण प्लीज जर तुम्ही हॉटेल उघडत असाल ना, तर हे गोष्टी ठेवा, कारण की जेव्हा आम्ही बाहेरून येतो ना, इतकं गरम होतं तिथं आणि त्यात पण मला अजिबात चहा प्यायची इच्छा नाही होत. तर तुम्ही तिथं दही, ताक, काय म्हणतात लस्सी, फ्रूट्सचं ज्यूस पण चालेल, पण फ्रूट्स ऑब्व्हियसली महाग असतात आणि I guess fruits बाहेरूनच इम्पोर्ट करावे लागत असतील ना, I guess. तिथं तर म्हणजे इतके असत नाहीत. तर कोकम सरबत, फ्रूट्स तर फ्रूट ज्यूस तर पॉसिबल नाही आहे, कारण की खूप महाग होत असेल, पण ठीक आहे. पण तरी तुम्ही हे बाकीचे काहीतरी पेय पदार्थ ठेवत जा. खूप गरम होतं आणि तिथं चहा किंवा ऑइली खायची इच्छा होत नाही. तर नाश्त्याला जर घावणं ठेवलंय ना, तर खूप बरं होईल. किंवा जे काही कोकणी पदार्थ आहे, कारण की जे लोक पुणे मुंबईवरनं येत आहेत ते लोक नेहमी येतात इथं. तर जर कोकणचे लोक जे हॉटेल काढतात, तुम्हाला जर वाटत असेल ना की हां, लोक टुरिस्ट फक्त एकदाच येतात, असं नाही होत. कारण की आमच्याकडे ऑप्शन्स नाही आहेत, तर आम्ही इथंच येतो. म्हणजे 6 महिन्यांनी म्हणा, 1 वर्षांनी म्हणा, पण कोकण बरं वाटतं थोडंसं फिरायला. तर नेहमी लोक येतातच. तर तुम्ही ना असे पदार्थ ठेवा जे आम्हाला पुणे मुंबईमध्ये नाही भेटत खायला, जे तुमचे पदार्थ आहे. तुम्ही पण जर पुणे मुंबईसारखे वडापाव मिसळपाव ठेवत राहिले तर मग काय, म्हणजे मग तुमचं काय आहे? तुमचं तुमचं जे ऑथेंटिक जेवण आहे ते आम्हाला भेटायला हवं ना. आणि थोडासा ना, म्हणजे बघा तुम्हाला वाईट वाटू शकतं, पण प्लीज लाईक हे मी माझा एक्सपिरियन्स सांगत आहे, हे असं झालं आहे आमच्यासोबत. आम्ही एका मंडणगडच्या जवळच्या एका हॉटेलमधनं जेवण मागवलं होतं आणि ते विसरलं आम्हाला हे द्यायला, जीरा राईस, आणि त्याचे पैसे कट केले ₹120. तर आम्ही लाईक की ठीक आहे जाऊ दे, आपण नेक्स्ट टाईम जाऊया तर त्यांच्याकडनं पैसे घेऊन घेऊया किंवा सांगूया त्यांना. तर आम्ही जेव्हा म्हणजे आम्ही तिथं थांबलो होतो 3-4 दिवस, तर आम्ही दुसऱ्या दिवशी तिथंच त्या हॉटेलमध्ये गेलो. तिथली चिकन तंदुरी खूप भारी आहे. आम्ही त्यांना सांगितलं की अरे, काल तुम्ही विसरले हे टाकायला जीरा राईस. ते म्हणाले हां चुकलं आमचं, असं करा तुम्ही आता यावेळेस ₹40 कमी द्याल. तर आम्हाला असं झालं की ₹40चं तर नव्हतं, पण असं वाटलं जाऊ दे आता काय म्हणजे बोलायचं कशाला, म्हणून म्हटलं ठीक आहे. मग आम्ही चिकन तंदुरी ऑर्डर केली होती, ती 360ला होती, पण त्यांनी ₹400 लावली आणि म्हणाले की याच्यातले ₹40 कमी करा ते कालचे जीरा राईसचे. तर मी मेन्यू वाचला आणि मग मी त्यांना प्रत्येक याचं डिशचे पैसे सांगितले की हे 360चं झालं, जीरा राईस 120चं झालं, तर ₹40 कसे काय कट होतील? मग ते लाईक ओ हां हां सॉरी हां चुकलं आमचं, आणि मग त्यांनी ते आपली चूक रेक्टिफाय केली. माझं म्हणणं आहे तुम्ही असं नको करा, कारण की जे टुरिस्ट आहेत ते मोस्टली नाही बघत मेन्यू कार्ड. याचा अर्थ हे नाही होत की त्यांना नाही समजत किंवा की लाईक ते विसरून जातील. आता हे इतक्याशा इन्सिडेंटमुळे मी नेक्स्ट टाईम तर त्यांच्या हॉटेलमध्ये नाही जाणार ना. आणि हे मी एकदा नाही, हे मी ताम्हिणी घाटमध्ये पण बघितलं आहे. आम्ही गेलो होतो आणि आम्ही काहीतरी वडापाव ऑर्डर केला, चहा ऑर्डर केला. तर आम्ही त्यांना विचारलं की कितीला झाला आणि एक वडा असा की पाव नाही वडाच द्या असा काहीतरी. तर ते म्हणाले 150. तर आम्ही लाईक की 150 कसं झालं? मग मी कॅल्क्युलेट करत बसलो. तर ते म्हणाले नाही 115 झालेत. तर आम्ही म्हटलं की हां 115 झाले, तुम्ही 150 सांगितलं. तर ते लाईक की हां राहिलं, चुकलं असं.
तर जर तुम्ही हॉटेल काढत आहात ना, तर प्लीज हे असं नको करत जा. कारण की काय होतं ना, की तुम्हाला वाटतं की हां, हे काय टुरिस्ट एकदाच येतील आणि परत येणार नाहीये. तर नाही, ताम्हिणी घाटवाले जे आहेत, आम्ही नेहमी येतो. तर मग असं होतं की नेक्स्ट टाईम आम्ही नाही जाणार तुमच्याकडे, कारण की असं वाटतं की हा लुबाडतो. 15-20 रुपयांनी ना तुम्ही रिच होणार आहात ना मी गरीब होणार आहे. पण ते लक्षात राहतं आणि मग ते चांगलं नाही वाटत. एकदा असंच ताम्हिणी घाटामध्येच ₹5चे जे असतात ना स्नॅक्स, ते ते ₹10ला देत होते. तर मला असं वाटलं की ठीक आहे यार, आता इतके म्हणजे ते लोकं इतक्या खालून सामान आणत आहेत, तर ₹5चं सामान 10ला विकत असतील, की एक्सपेन्सिव्ह, की बाबा त्यांना इतकं इथपर्यंत वरती आणावं लागलं सामान हे ते. तर मी म्हटलं ठीक आहे. तर आम्ही काहीतरी 3-4 वस्तू घेतल्या, त्याचे आम्ही डबल प्राईस दिले. आम्हाला असं वाटलं जाऊ दे, काय ठीक आहे चालतं. आणि काहीतरी त्यांना आम्हाला ₹20 परत करायचे होते, तर ते म्हणाले मी ₹20 ठेवून घेतो. तर मला असं झालं नाही, तुम्ही परत करा आमचे ₹20. तर हे जे आहे ना, हे खूप क्षुल्लक गोष्टी आहेत. पण माझं म्हणणं आहे की असं नको करा, कारण की नेक्स्ट टाईम आमची इच्छा नाही होत तिथं थांबायची. तुम्हाला असं वाटतं ₹20 हे लोकं काय गरीब होणार आहेत का? नाही होणार आहोत. तुम्ही पण रिच नाही होणार आहात त्या ₹20. पण हे केल्यामुळे एक जे विश्वास असतो ना, तो चालला जातो. असं वाटतं की नाही, इथं नाही जायला पाहिजे. यावेळेस आम्ही गेलो तर असं वाटलं घरूनच टिफिन न्यायला पाहिजे. हे असं उगीचच नाही का स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा, तर आम्ही यावेळेस टिफिन नेला होता स्वतःसोबत. तर प्लीज हे लक्षात ठेवा. हा आम्हाला आलेला अनुभव. तर असंच होत असेल असं नाही आहे, पण आम्हाला 1-2 असे इन्सिडेंट्स भेटले म्हणून मी ते शेअर केले. तर प्लीज जर तुम्ही तिथं काही हॉटेल टाकत असाल, कारण की आता तिथं प्रत्येकजण आपलं आपलं हॉटेल टाकत आहे, ज्यांचं रोडवर घर आहे किंवा ज्यांच्याकडे पैसे असतील. आणि खूप सारे जण फॅमिलीसोबत काढत आहेत. ते त्यांचं म्हणजे ते लोकं मग तितकंच लक्ष देत आहेत त्याच्यावर. आता आम्ही मंडणगडवरनं जर आपण इकडे जात असेल ना, दापोली खेडच्या रस्त्यावर खेड फाट्याजवळ, तर मधात एक पवारवाडी येते. तिथं एक पवारवाडीचा वडापाव भेटतो. पवार बंधू वडापाव असं काहीतरी. ते त्या पूर्ण फॅमिली तेच काम करते, म्हणजे ते हॉटेलमध्येच राहत ते तिथं सर्व करतात वडापाव, मिसळपाव. आणि त्यांचा वडापाव खूप टेस्टी आहे, खूपच टेस्टी आहे. तर जर तुम्ही जात असाल तर प्लीज त्यांच्याकडे ट्राय कराल. ते पैसे पण जास्त नाही घेत, 12 रुपयाचं होतं त्यांचं, त्यांनी आता 15 रुपये केले, कारण की 12 रुपये हो असल्यामुळे लोकं सुट्टे नव्हते देत. तर आणि त्यांचं पाणी छान आहे. माहीत नाही म्हणजे मे बी तिकडचं पाणी आहे प्रॉपर, तर तिथं असं बॉटल पाणी न घेता ते लोक जे पाणी सर्व करतात ना, ते घ्याल. तर खूपच गोड पाणी आहे त्यांचं. तर जर प्लीज तुम्ही हॉटेल काढत असाल किंवा छोटी टपरी, तर थोडंसं थोडंसं प्लीज प्लीज थोडंसं लक्ष द्याल. असं नाही आहे की टुरिस्ट आहेत तर खूप पैसा आहे, अंबानी आलेत. नाही आहेत, नाही आहेत आम्ही अंबानी, नाही आहे आमच्याकडे पैसा. विचार करा ना तुम्ही, आम्ही फॉरेनला फिरायला नाही जात आहोत, इथल्या इथंच इथल्या इथंच वर्षातून दोनदा, तर आम्ही गरीबच असेल ना. प्लीज प्लीज थोडंसं चांगलं जेवण द्या. म्हणजे प्रत्येक वेळेस वडापाव मिसळपाव नको, प्लीज प्लीज. घावणे द्या, आम्हाला ते कुठंच मिळत नाही खायला आणि ते खूप टेस्टी लागतात, मला खूप आवडले.